आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी चाकूर येथील पोद्दार जम्बो किड स्कूलला भेट द्या ईवाय एफ एस पॅटर्न अंतर्गत प्री प्रायमरी स्कूल प्लेग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी अनुभवी उच्च शिक्षित टीचर पोद्दार जम्बो किड स्कूलमध्ये कम्युनिकेशन अँड लँग्वेज डेव्हलपमेंट सोशल पर्सनल अँड इमोशनल डेव्हलपमेंट फिजिकल डेव्हलपमेंट लिटरसी डेव्हलपमेंट मॅथमॅटिक्स अंडरस्टँडिंग द वर्ल्ड एक्सप्रेसिव्ह आर्ट अँड डिझाईन कोडिंग अँड रोबोटिक्स स्मार्ट कार्ड मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राउंड फील्ड व्हिजिट वार्षिक स्नेहसंमेलन ए सी क्लासरूम ई मॅट्स मुलांसाठी बस सेवा उपलब्ध आमचा पत्ता पोद्दार जंबो किड्स फर्स्ट फ्लोअर एम एच सतरा क्लब साकुरी मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एकावन्न एक पंच्याण्णव शहात्तर त्र्याण्णव बाहत्तर नव्वद सत्तर तीस केलवड येथील श्री नरेश राऊत फाउंडेशन या सामाजिक संस्थेमार्फत ग्रामीण भागातील महिलांच्या आरोग्यविषयक गरजांचा विचार करून सॅनिटरी नॅपकिन प्रोडक्शन युनिट हा अभिनव व समाज उपयोगी उपक्रम नुकताच ब्रँड नाव लेडी लोटस असं ठेवण्यात आलं यामुळे ग्रामीण आदिवासी व शहरी भागातील महिलांसाठी स्वच्छतेचा जागर घडवतानाचा रोजगाराची संधीही निर्माण झाली आहे श्री नरेश राऊत फाउंडेशन केलवड ही संस्था अनेक वर्षापासून विविध प्रकारचं कार्य करते यामध्ये महिला कॉम्प्युटर ट्रेनिंग सेंटर मोफत रुग्णवाहिका अल्पदरात वैद्यकीय दवाखाना जलसंधारण सामाजिक शैक्षणिक व इतर इत्यादी स्वरूपात आदिवासी विभाग अकोले व पंचक्रोशीतील ग्रामीण विभागांमध्ये काम करते या संस्थेनं महिलांसाठी सॅनिटरी नॅपकिन पॅडचा अनोखा प्रकल्प सुरू केला यामध्ये महिलांचं आरोग्य व त्यांना या, या प्रकल्पाद्वारे रोजगार मिळावा या प्रकल्पास आयआर क्लास सिस्टम अँड सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या नामांकित कंपनीच्या सीएसआर निधीतून उभारण्यात आलाय या प्रकल्पाच्या मशनरी व इतर प्रकल्पांची माहिती घेण्यासाठी कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर विनय क्षीरसागर सर व जनरल मॅनेजर योगेश घोगरे यांनी भेट देऊन कामाची व प्रकल्पाची माहिती घेतली या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीनिवास शिरसागर हे साहेब होते प्रमुख पाहुणे योगेश भोगरे व सौ कविता शिरसागर मॅडम होत्या आलेल्या पाहुण्यांचा परिचय संस्थेचे सचिव लक्ष्मण सर यांनी करून दिला यावेळी व्यासपीठावर सुभाष गमे उपसरपंच विशाल वाघे ग्रामपंचायत सदस्य सागर सोनवणे माजी सरपंच मीनाताई गोडगे डॉक्टर गायकवाड मॅडम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते अध्यक्ष भाषणात विजय क्षीरसागर साहेबांनी या प्रकल्पाचं उद्दिष्ट व फायदे सांगून या प्रकल्पास पुढे मोठं योगदान राहील असं सूचित केलं कार्यक्रमाचं प्रास्ताविक कांचन घोरपडे यांनी केलं यावेळी संस्थेचे कर्मचारी अंकुश बत्तासे लुटे मॅडम कडू मॅडम श्री योगेश गोसावी श्री सचिन वाघे नवनाथ राजपूत इतर मान्यवर उपस्थित होते हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या ट्रस्टी जाऊ सुनीता गोर्डे यांनी विशेष परिश्रम घेतला पाहुण्यांचा योग्य तो सत्कार मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला संस्थेचे अध्यक्ष श्री नरेशजी राऊत साहेब उपाध्यक्ष मीना राऊत संचालक निखिल श्री श्री पल्लवी राऊट, सुनीता गणपत यांच्या मार्गदर्शनानं व सहकार्यानं हे सर्व काम सुरू झालं या कार्यक्रमाचं प्रास्ताविक कांचन घोरपड यांनी केलं तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी कार्तिके सोनवणे व वा वैष्णवी घोरपड यांनी केलं तर आभार प्रदर्शन कुमारी हर्षदा कांदळकर यांनी केलं फाउंडेशन आणि सर यांचा परिचय माझा खूप जुना आहे पण पंधरापासून म्हणजे जवळजवळ दहा पंधरा वर्षापूर्वीपासून गोल्डे सरांचा आमचा परिचय आहे आणि त्यांच्या सामाजिक कार्य आणि स्पेशली नरेश राऊत फाउंडेशनचं सामाजिक कार्य याची मला जवळ ओळख आहे आणि आय आर क्लासला जेव्हा सी एस आर फंड अवेलेबल झाला तेव्हा त्यांचं हे जे प्रोजेक्ट आहे हे दोन वर्षापासून त्यांची मनात स्वप्न होतं की हे आपल्या म महाराष्ट्रामध्ये मा किंवा भारतामध्ये मा एन जी ओतर्फे युनिक असं प्रोजेक्ट आपण करावं आणि त्या कारणाकरता आम्ही पण प्रयत्न केले आणि फार आता आनंद वाटतो आहे की आमची सी एस आर कमिटीने ही रक्कम मंजूर केली आणि आता हे प्रोजेक्ट मूर्त रूपात आलेलं आहे आणि याचा निश्चितपणे फायदा होईल आणि माझी अशी अपेक्षा आहे की या यांच्या प्रयत्नातून आणखी याची कपॅसिटी आणि आणखी जास्त आ, मशीन्स या भागामध्ये इन्स्टॉल करून इथल्या ग्रामीण मुलींसाठी त्याची जास्तीत जास्त मदत होईल आणि तसंच याचं कमर्शियल उत्पादनसुद्धा विकून त्या दोघांचा बॅलन्स करून हे प्रोजेक्ट सस्टेनेबल होईल आणि त्याच्यामध्ये जी काही सबसिडाईज आपण प्रॉडक्ट देतो आहे त्याचे पैसेसुद्धा आपल्याला मिळतील ही मी अप अपेक्षा करतो okay. आणि गोर्डे सरांना आणि नरेश राऊत फाउंड फाउंडेशनला मी माझ्या हार्दिक सदिच्छा व्यक्त करतो आणि ऑल द व्हेरी बेस्ट त्यांना हां नमस्कार आज रोजी आय आर एस क्लासचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि मॅनेजर साहेब श्री योगेश सर ज्यांनी ह्या वर्षी आम्हाला सी एस आर अंतर्गत महिला सॅनिटरी नॅपकिनच्या प्रोजेक्टसाठी आर्थिक मदत केलेली आहे या महिला पॅडद्वारे जो ग्रामीण भागामध्ये जी आत्ता जी आधुनिक काळाची जी गरज आहे ते ह्या फाउंडेशनमार्फत महिलांसाठी रोजगार आणि इतर गोष्टीसाठी स्वावलंबी करण्यात येईल नमस्कार मी योगेश भोगरे मी इंडियन रेजिस्टर ऑफ शिपिंग या कंपनीतून आलेलो आहे तर नरेश राऊट फाउंडेशन आणि आयर क्लास सिस्टम्स अँड सोल्युशन्स त्याच्या संयुक्त माध्यमातून जो सॅनिटरी पॅड नॅपकिनचा प्रोजेक्ट आपण इथे उभारलेला आहे या या प्रो प्रोजेक्टमधून बेसिकली <coughs> नरेश राऊत फाउंडेशनचे सरांनी खूप पाठपुरावा हो केला होता दोन वर्षापासून त्यांचा पाठपुरावा चालू आहे की असं काहीतरी प्रोजेक्ट आपण चालू करूया ज्याच्याने महिलांना मुलींना ज्या आदिवासी महिला आहेत ज्या मुली आहेत ज्यांना सॅनिटरी पॅड विकत घेणं परवडत नाही त्यांना आपण हायजेनिकदृष्ट्या काही मदत करू शकलो तर ते करूया मग तो तो प्रोजेक्ट आम्ही घेऊन क्षीरसागर साहेबांकडे गेलो जे आमचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत त्यांच्याकडे त्यांना तो आवडला त्यांनी मग पुढे मॅ सी एस आर कमिटीला पुटअप केला आणि त्या अनुषंगाने हा प्रोजेक्ट आपण उभारलेला आहे तर ह्याच्यासाठी लागणारी जी काही फायनान्शियल मदत आहे मशिनरी सेटअप रॉ मटेरियल ते सगळं आयर क्लासने क्लासनी पुरव पुरवलेलं आहे तर ह्याच्यात आमचा उद्देश असा आहे की एक वर्षापर्यंत जे प्रोडक्शन असेल त्याच्यासाठी जी मदत लागेल ती आम्ही आयर क्लास थ्रू करूया आणि याच्या पुढे जाऊनही काही लागलं शक्य झालं जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करू आणि बाकी नरेश राऊत फाउंडेशन गोर्डे सर आणि त्यांची टीम यांना शुभेच्छा देतो आणि हार्दिक सदिच्छा देतो हा प्रोजेक्ट सक्सेसफुल करा आणि पुढे लोकां दोकन, लोकांना सामाजिकदृष्ट्या जी काय मदत करता येईल ती करा स्वप्नातील घर साखरण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोडलगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एम एसीबी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद आप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपर चे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत राहा आमचा पत्ता शिर्डी साकोरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबनदादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई साईकरण डेव्हलपर्स श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए प्लॉट खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिनगर